नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे TET परीक्षेच्या तयारीसाठी खास तयार केलेल्या या उपयुक्त मालिकेत. आज आपण पाहणार आहोत मराठी साहित्यामधील टोपणनावे आणि त्यावर आधारित महत्त्वाचे प्रश्न. या विषयावर TET आणि CTET मध्ये वारंवार प्रश्न विचारले जातात, म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. प्रश्न 1, कुसुमाग्रज हे टोपणनाव कोणाचे? उत्तर, वि वा शिरवाडकर. प्रश्न 2, लोकहितवादी म्हणून कोण ओळखले जातात? उत्तर, गोपाळ हरी देशमुख. प्रश्न 3, शंकू या टोपण नावाने कोण लेखन करत असत? उत्तर, अशोक भगवत. प्रश्न 4, शंकरा तांबे यांचे टोपणनाव काय? उत्तर, रामाणी. प्रश्न 5, डोमरू या टोपण नावाने कोणी लिहिले? उत्तर, श्रीपाद कृष्ण कोल्हाटकर. प्रश्न 6, केशवसुत म्हणून कोण ओळखले जातात? उत्तर, कृ ल कारंजेकर. प्रश्न 7, माधव जुलियन यांचे खरे नाव काय आहे? उत्तर, माधव वामन पटवर्धन. प्रश्न 8, अनिल या टोपण नावाने कोण प्रसिद्ध आहेत? उत्तर, गोपीनाथ पाटील. प्रश्न 9, ग्रंथाली हे नाव कोणाशी संबंधित आहे? उत्तर, अशोक शहाणे. प्रश्न 10, बहिणाबाई चौधरी यांनी टोपणनाव वापरले होते का? उत्तर, नाही, त्यांनी कोणतेही टोपणनाव वापरले नाही. प्रश्न 11, पु ल म्हणजे कोण? उत्तर, पु ल देशपांडे. प्रश्न 12, चकती हे टोपणनाव कोणाचे? उत्तर, स ह भावे. प्रश्न 13, गोविंदाग्रज म्हणून कोण ओळखले जातात? उत्तर, राम गणेश गडकरी. प्रश्न 14, साने गुरुजी यांचे खरे नाव काय आहे? उत्तर, पांडुरंग सदाशिव साने. प्रश्न 15, बालकवी म्हणून कोण प्रसिद्ध आहेत? उत्तर, त्र्यंबक बापूजी ठोंबरे. प्रश्न 16, निशिगंधा हे टोपणनाव कोणाचे? उत्तर, शांताबाई शेळके. प्रश्न 17, चित्रगुप्त हे टोपणनाव कोणाचे?
उत्तर स. ग. मालगुळकर. प्रश्न 18. श्रीधर हे टोपणनाव कोणाचे? उत्तर ना. सी. फडके. प्रश्न 19. ग. रे. स. म्हणून कोण ओळखले जातात? उत्तर सुभाषचंद्र बादे. प्रश्न 20. तारक हे टोपणनाव कोणाचे? उत्तर नारायण सीताराम पेंढारकर. मित्रांनो, ही होती टोपण नावांवर आधारित 20 अत्यंत महत्त्वाची प्रश्नोत्तरे. हे प्रश्न TET, CTET, MPSC आणि विविध स्पर्धा परीक्षांसाठी खूप उपयोगी आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.